आपण रोजचे जीवन जगत असताना वेगवेगळ्या आरोग्याच्या तक्रारीचा सामना सगळ्यांना करावा लागत असतो. आजकाल लठ्ठपणा, रक्तदाबासंबंधी समस्या कोणत्याही वयोगटातील व्यक्तींना उद उद्भवणारा धोका असतो. उच्च रक्तदाब हे आरोग्यास घातक ठरत असतं. त्याचप्रमाणे अचानक रक्तदाब कमी झाल्यानंही शरीरात नुकसानीचा सामना करावा लागू शकतो. आणि अनेकदा प्रवास दरम्यान, ऑफिसमध्ये कामाचा ताण असल्यास किंवा घरी एकटं असताना बीपी लो होण्याची समस्या उद्भवू शकते. दिवसभरातील शारीरिक हालचाल, औषधे, खाण्यापिण्याच्या सवयी यासारख्या काही गोष्टींवर आपला रक्तदाब अवलंबून असतो. जर अचानक रक्तदाब कमी झाला तर कोणकोणत्या पदार्थाचे सेवन त्वरित करायला हवे, जेणेकरून तुम्हाला आरोग्याचं होणारं नुकसान टाळता येऊ शकते ते पाहू. अचानक बीपी कमी झाल्यावर इलेक्ट्रॉल पावडर किंवा साखर आणि मिठा मिठाचं पाणी पिणे आवश्यक आहे. रक्तदाब कमी झाल्यावर त्वरित साखर किंवा मिठाचं पाणी प्यायल्यास रक्तदाब नियंत्रणात राहतो. याशिवाय आपण लिंबू पाण्याचे सेवन करू शकतो. तुम्हाला जर लो बी पीची समस्या असेल तर बाहेर पडताना नेहमी पाणी आणि साखर सोबत ठेवा. रक्तदाब कमी झाल्यावर कॉफीचे सेवनही शरीरात फायद्याचे ठरत ठरते. कॉफीचे सेवन केल्यास रक्तदाब नियंत्रणात राहतो. अनेकांना सकाळी ही कॉफी प्यायल्यानंतर सुरू होते. जर चहा किंवा कॉफी घेतली नाही तर अनेकांना डोकं जड झाल्यासारखे वाटत असते. पण कॉफीचे सर्वाधिक सेवन शरीरात घातक ठरू शकत असते. तसेच कॉफी योग्य वेळी घेतली नाही तर शरीराला घातक ठरते. आपण उपाशीपोटी कॉफी घेतल्यास शरीरासाठी नुकसानदायक ठरते. यामुळे ॲसि ॲसिडिटी, अपचन आणि गॅस यासारखे पोटाचे विकार होण्याची दाट शक्यता निर्माण होते. अचानक रक्तदाब कमी झाल्यानंतर आपण गोड पदार्थाचे सेवन फायद्याचे ठरते. रक्तदाबाची समस्या असल्याने केळी, पपई, मुळा या पदार्थांचा आहारामध्ये समावेश करायला हवा. तसेच बाहेर जाताना सोबत एखादे चॉकलेट किंवा साखर ठेवल्यास अचानक असा त्रास झाल्यास उपयोगी ठरू शकत असते. व्यायाम किंवा योगा रोज केल्याने रक्तदाबाची समस्या उद्भवत नाही. उद्भवल्यास कमी तीव्रतेने उद्भवते. यासाठी वीस ते तीस मिनिटे वेळ काढून रोज व्यायाम करणे गरजेचे आहे. याशिवाय सकाळी गरम पाणी प्यायल्याने ब्लड लो आणि सर्क्युलेशन सुधारण्यास मदत होते. तसेच हे रक्तदाब नॉर्मल ठेवण्यासाठी मदत होत असते. कमी रक्तदाबावर ज्येष्ठमध परिणामकारक ठरते. ज्येष्ठमधामुळे रक्तवाहिन्या, हृदयाचे कार्य सुरळीत राहते, ज्यामुळे ज्या ज्येष्ठमधाचा काढा घेत घेतल्यास रक्तदाब नियंत्रणात राहण्यास मदत होते. याशिवाय घसा दुखत असेल किंवा सर्दी खोकल्याची समस्या जाणवत असेल तर ज्येष्ठमध चहा चघळण्याचा सल्ला दिला जात असतो. तोंड येणे, घसा खराब असणे किंवा दम लागणे अशाही समस्यांचे ज्येष्ठमध गुणकारी ठरतो. ज्येष्ठमधाचा काढा करून प्यायल्यास आराम मिळतो. तसेच तुळशीचे अनेक औषधी गुणधर्म असतात. कमी रक्तदाबावर तुळस उपयुक्त ठरत असते. तुळशीचे दहा पंधरा पानं खाल्ल्यास रक्तदाब नियंत्रणात राहण्यास मदत होते. तसेच तुळशीमध्ये असलेले इनेनॉल द्रव्य मधुमेहावर नियंत्रण मिळवण्यासाठी उपयुक्त ठरते. रोज सकाळी तुळशीचे पाने खाल्ल्याने अथवा तुळशीचा पानाचा रस प्यायल्याने मधुमेहावर नियंत्रण मिळवण्यास मदत होईल. ज्या लोकांना कमी रक्तदाबाची समस्या असते त्यांनी आपल्या आरोग्याची काळजी घेतली तर आपले आरोग्य चांगले राहण्यास मदत होईल.